छत्रपती संभाजी महाराज नगर, शेवगाव येथे शंभूराजे मित्र मंडळाने मागील वर्षाच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी एकत्र येऊन ओपन प्लॉटवर बोरवेल घेऊन वृक्षारोपण केले. सरत्या दोन हजार चोवीस वर्षाला निरोप देण्यासाठी या मंडळाने विशेष कार्यक्रम आयोजित केला. यावेळी सर्वजण एकत्र येऊन स्नेहभोजन घेतले आणि नवीन वर्षाचे स्वागत केले. छत्रपती नगर कॉलनीतील सर्व सदस्य आणि मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. एकत्रितपणे भोजन घेताना आपुलकी आणि एकोपा दिसून आला. उपस्थितांनी श्री गणेश उत्सव, दांडिया, शिवजयंती आणि वर्षातील विविध कार्यक्रम या जुन्या आठवणींना उजाळा देत नवीन वर्षासाठी सकारात्मक दृष्टिकोन ठेवण्याची प्रतिज्ञा केली. मंडळाने भविष्यातही समाजोपयोगी उपक्रम राबवण्याचे उद्दिष्ट जाहीर केले. संपूर्ण वातावरण आनंदमय आणि स्नेहभावनेने परिपूर्ण होते. या उपक्रमाने स्थानिकांमध्ये एकात्मता आणि स्नेहबंध निर्माण केला. शेवगाव, ramnath ruikar.